डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST stand समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261. राष्ट्रवादीत पवार कुटुंबाच्या मनोमिलनाचं पर्व सुरू असतानाच दोन तुकडे झालेल्या शिवसेनेतही एकत्रितपणाचं वारं वाहू लागल्याचं दिसू लागले. शरद पवारांनी तुटलेलं नातं जोडण्यासाठी पुढाकार घेतलाय. तसं नातं जोडणं उद्धव ठाकरेंनी शरद पवारांकडून शिकावं असा सल्ला ShivSena प्रवक्ते संजय शिरसट यांनी केला आहे. राष्ट्रवादीत दोन्ही बाजूने टाळी वाजत आहे, तसं शिवसेनेतही कुणीतरी टाळी द्यायला तयार हवं असं मत संजय शिरसट यांनी व्यक्त केले. संजय शिरसट आणि ShivSena एक प्रकारे उद्धव ठाकरेंना सिग्नल देत आहेत अशी चर्चा सुरू झाली. दोन्ही ShivSena ह्या कटुता विसरून एकत्र येतील का असा प्रश्न शिवसैनिक आपापसात विचारू लागलेत. संजय शिरसट नेमकं काय म्हणाले? ते एकत्र आले तर आम्ही अभिनंदन करू, आम्हाला काही प्रॉब्लेम आहे, आम्ही भांडण हे लावणारे नाही तर जोडणारे लोक आहोत. नातं जोडणं हे शरद पवारांकडून शिकावं असं संजय शिरसट म्हणाले. तुमच्यात तसं काय व्हावं असं वाटत नाही का असं विचारलं असता ते म्हणालेत, आम्हाला वाटून काही उपयोग आहे? दोन्ही हातांनी टाळी वाजवणं गरजेचं आहे. त्यांच्या टाळ्याही वाजतात आणि गळ्यात हारही घालतात. आमचं सोडून द्या, पण ते एकत्र आले तर आम्हाला आनंद आहे.